हॅलो वणीकर्स, ही जी मंडळी माझ्यासोबत आहे ही तरोडा गावातली आहे व हे काही कामानिमित्त आमदार संजय दरेकर यांच्याकडे गेले होते आणि यांचा असा आरोप आहे की त्यांनी त्यांच्या पक्षाचे दुपट्टे घालून आणि फोटो काढून असं लोकांना सांगितलं की या मंडळींनी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश घेतला आहे. परंतु यांचा असा दावा आहे की मागील पंधरा वर्षापासून ही जी सगळी मंडळी आहे हे भाजपचं काम निष्ठेने करतात. यांना न कळत यांच्या न कळत त्यांनी गळ्यात दुपट्टे घालून आणि त्यांचा असा फोटो व्हायरल केला की यांनी या लोकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला. परंतु या लोकांनी आज परत आ, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या निवासस्थानी जाऊन पक्षामध्ये भा भाजपमध्ये ते परत आले व एकंदरीत प्रकरण काय ते आपण यांच्याकडून जाणून घेऊ.
प्रकरण म्हणजे एवढंच आहे तर की आम्ही जी आर एन कंपनीमध्ये कार्यरत आहोत आणि आमच्यावर कंपनी अत्याचार करतात, त्याच्याकरता आणि त्याचं सोल्युशन काढायसाठी आमच्या सगळ्या ड्रायव्हर पक् मुलांनी, सगळ्या पक्षाची मुलं असतात तिथं, तर त्याच्याकरता सगळ्यांनी ठरवलं होतं का बा आपण जाऊन एक संघटन उभं करावं. त्या संघटनसाठी याच्यापूर्वी अ, एकता कामगार संघटन हे प्रख्यात होतं. त्याच्याकरता आम्हाला माहीत नाही ते कोणाचं आहे काय आहे. त्याच्यानंतर ते माहीत झालं का संजूभाऊ देरकरचं आहे. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडे गेलो, आम्ही विचारपूस केली, सगळं काही केलं, त्यांनी मार्गदर्शन पण केलं. पण त्यांच्यानंतर अं, त्यांनी जे प्रकार समोर आमच्या घडला, म्हणजे त्याने दुपट्टे आणले, त्यानं असं सगळ्यांना म्हणजे न्यूजमध्ये दिलं का जाहीर सत्कार आमच्या पक्षामध्ये झालेला आहे, पण तसं काहीही नाही. आम्ही भाजप पक्षामध्ये पहिल्यापासून आहो आणि राहणार आणि बोदकुरवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हमेशा असंच काम करत राहणार.
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हे जे माझ्या काकांनी बोललेलं आहे, आम्ही जे साठ जर ड्रायव्हर आहोत, ड्रायव्हर सगळे मिळून गेलतो, त्याच्यात दोन तीन पक्ष चार पक्ष पकडा सगळे होतो आम्ही मिळून. तर आम्हाला वाटलं नाही का हे काही म्हणजे याचं नियोजन हे पुरवत आहे बा का पक्षप्रवेशासाठी. आम्ही स्वागत जसं आता आपण केलं तसं त्यांनी स्वागत केलं, पण नंतर आम्हाला माहीत झालं का आमचा पक्षप्रवेश करून घेऊन राहिले. तर नंतर माहीत झालं उद्याला जशी न्यूज आली तर आम्ही मग नंतर म्हटलं त्यांना, आम्हाला झोपेत मारलं तुम्ही, अगोदर सांगायला पाहिलं होतं ना. तर सकाळी मग आमची मीटिंग झाली सगळ्यांची, जे साठ आमचे जे वर्कर आहे त्याच्यामध्ये आम्ही अदर त्याच्यामध्ये आम्हाला नाही ते पसंत आलं. आपल्याला को- इथं काही युनियनमध्ये काही राजकारण करायचं नव्हतं, कोणता आपला पक्ष आहे आपल्या म्हणजे कंपनीसाठी आपल्या जे अन्याय होत आहे.
तरोडा येथील जे युवक अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा अतिशय प्रामाणिकपणे निष्ठेने काम करत असणारा युवक खरं तर एका युनियनच्या कामानिमित्त काही मित्रासोबत ते आमदाराकडे गेले असता आमदारांनी त्यांना नकळत दुपट्टातून शिवसेनेमध्ये उबाठा सेनेमध्ये प्रवेश असं त्यांचा फोटो काढून जे चित्र प्रकाशित केलं, त्यांना कुठंतरी हर्ट झालं. ते आम्ही अतिशय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वात, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात अनेक वर्षापासून आमचे कार्यकर्ते अतिशय प्रामाणिकपणे काम करत आहे. तालुक्याचे अध्यक्ष श्री प्रतिभा जोरकर, युवा मोर्चाचे अध्यक्ष संतोषभाऊ द्वारदुपे या सर्वांचे नेतृत्व आम्ही काम करत असताना त्यांनी उबाटामध्ये प्रवेश जी बातमी दिल्यामुळे त्यांना कुठंतरी मनाला फील झालं, म्हणून त्या युवकांनी पुन्हा अतिशय स्वतःहून आम्ही भाजपचेच आहोत, भाज पूर्वी होतो, आत्ता होतो आणि समोर भाजपचा राहणार, पण आज ते पुन्हा भाजपचा दुपट्टातून काल जे मशाल दुपट्टातून बाटले होते पुन्हा त्यांचं शुद्धीकरण अतिशय स्वच्छ होण्यात ते भाजपबरोबर पुन्हा भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. तर ते अनेक वर्ष भाजपचेच आहे. मी त्या सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत करतो आणि त्यांना निश्चितपणे आश्वस्त करतो की आपण अतिशय निष्ठेने काम करतो. आणि मी जरी आज विधानसभेचा आमदार नसलो तर आपण दहा वर्षे मी आपल्या तुमच्या सर्वांच्या सहकार्याने विधानसभेचं काम अतिशय आमदार म्हणून प्रामाणिकपणे काम केलं. तुला अन्याय केला नाही, अतिशय विकास केला, चांगलं काम केलं. ठीक आहे, आपण तुला कमी पडलो असतो, पराभव झालो असतो, पुन्हा नव्या जोशानं पुन्हा आपण राजकारणात सत्तेत जाऊ. आज आपली सत्ता महाराष्ट्रात आहे, देशात आहे आणि मी तुम्हाला आश्वस्त, तुमचं तुमचंही काम असो, कंपनीचं असो, गावाचा विकास असो, पोलीस स्टेशन असो, महसूल असो, या सर्व कामाबद्दल तुमचा अन्याय होणार नाही. तुम्ही कोणाच्या दडपणाला न बेदरता अतिशय निष्ठेनं पक्षाचं काम केलं, पुढे करत राहा. आमचा नेहमी पाठिंबा तुम्हाला राहते असं आश्वस्त करतो.
तर राजकारण तर एका जागी होत राहील, परंतु कोणाची दिशाभूल करणं हे योग्य नाही असं या लोकांचं म्हणणं आहे की आम्ही कुठल्या कामानिमित्त गेलो आणि आम्हाला कुठल्या कामानिमित्त वापरल्या गेलं.